दिसायला किती भारी व खायला त्याहूनही सुंदर अशा चवीचा चिकन पास्ता मी बनवला आहे. तसेच कुठच्याही भाज्या न वापरता, भरमसाठ मसाले न वापरता मी हा पास्ता सोप्या पद्धतीने कसा बनवते ते तुम्हाला दाखवते. कलर पण किती छान आला आहे बघा. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी प्रेरणा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता आपण इथे एक पॅन घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी एक दोन ते तीन चमचे तेल ॲड करते. तेल आपलं गरम झालं आहे. आता मी इथे बोनलेस चिकनचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि ते तुकडे स्वच्छ पाण्याने धुवून मी आता तेलामध्ये टाकले, त्याला कुठचेही मसाले न लावता. तर हे चिकन मी असंच तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. हे बघा, थोडं आता पाणी ह्याच्यातलं कमी झालं तसं मी झाकण ठेवलं आहे याच्यावर. गॅस आपला जो आहे तो मीडियम आचेवरच राहील. हे बघा, चिकनने आपलं स्वतःचं जे पाणी होतं ते रिलीज केलं आहे. परत एकदा ढवळून घ्यायचं छान असं, आणि मी आता परत एकदा झाकण ठेवून शिजवून घेईन. हे बघा, आता हे पूर्णपणे शिजलं आहे, त्याचं पाणी पण पूर्णपणे कमी झालं आहे. तर आता मी हे चिकन जे आहे ते एका बाउलमध्ये काढून घेते. आता सेम पॅनमध्ये मी परत एक दोन चमचे तेल ॲड करते. तेल आता आपलं बघा गरम झालं आहे, तर त्याच्यामध्ये मी हा चॉप केलेला लसूण ॲड केला आहे. एक नऊ दहा पाकळ्या आहेत लसणाच्या, ते असं छान मस्तपैकी परतून घ्यायच्या. छान आता आपल्या सोनेरी रंगावर परतून झाल्या आहेत. आता त्याच्यामध्ये मी एक छोटा कांदा चॉप करून घेतला आहे, तो पण आता ह्याच्यामध्ये मी फ्राय करून घेते आहे. कांदा जो आहे तो पण गोल्डन ब्राऊन कलरमध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा आपला चांगला व्यवस्थित जवळजवळ परतून झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे चिकन आपण घेतलं होतं काढून बाउलमध्ये ते ॲड करूया.
परत एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की हा पास्ता करून बघा, अतिशय सुंदर आणि चविष्ट असा होतो. आता मी हा पास्ता कसा बॉईल केला ते सांगते. मी एका पॅनमध्ये खूप सारे पाणी घेतले व ते उकळत ठेवून त्यात चवीनुसार मीठ व एक छोटा चमचा तेल घातले व पाण्याला चांगली उकळी आल्यावर त्यात मी जवळजवळ दीडशे ग्राम हा पास्ता घातला व चांगले पाणी व पास्ता मिक्स करून एक नऊ ते दहा मिनटे चांगलं शिजवून घेतलं व त्यानंतर एका चाळणीमध्ये घेऊन पाणी सगळे निथळून त्यावर थोडं थंड पाणी घालून धुवून घेतलं, जेणेकरून कुकिंग प्रोसेस जी आहे ती कमी होईल. आता मी इथे थोडं एक दोन चमचे पाणी ॲड केलं आहे, जेणेकरून जे मी मसाले घालणार आहे ते मसाले करपले नाही पाहिजे. आता मी इथे एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर आणि एक चमचा पेरी पेरी मसाला घातला आहे. तसेच एक चमचा सोया सॉस आणि इथे मी आता हे बार्बिक्यूचा सॉस टाकते एक चमचा, प्लस याच्यामध्ये थोडंसं मीठ पण ॲड केलं आहे मी, ते ॲक्च्युली दाखवायचं राहून गेलं माझं. मीठ अगदी बेतानेच घाला, कारण पास्त्यामध्ये मीठ घालून शिजवलं आहे. आता इथे मी मेयोनीज घालते आहे. एक चमचा मी इथे मेयोनीज घातलं आहे. चांगलं ढवळून घ्यायचं. किती सुंदर दिसतोय आपला पास्ता, वाव. आता मी अजून इथे एक चमचा मेयोनीज घालणार आहे. मला थोडं कमी वाटतंय, एक चमचा घातला आहे मी. आता हे छान सगळं परत एकदा परतून घ्यायचं. इथे मी एक जवळजवळ दोन ते तीन चमचे मेयोनीजचा वापर केला आहे. चिकन पास्ता आपला रेडी आहे. रेसिपी नक्की करून पहा. Thank you.